नमस्कार, आज आपण करतोय झणझणीत गावरान वांगी विदाऊट गूळ आणि चिंच, एकदम गावरान पद्धतीचं वांगं. चला तर मग तयारी पाहूयात. वांगी घेतली आपण, हवी तेवढी घ्या, चार आठ तुम्हाला जी काही हवी तशी त्याप्रमाणे. आपण घेतलं आहे सुकं खोबरं, यात तुम्ही ओलं खोबरं देखील घेऊ शकता. आलं एक इंच, सात आठ दहा लसणाच्या पाकळ्या, माझा हा मसाला आहे मराठी मसाला, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट लागणार आहे म्हणून मी शेंगदाणे दाखवते. कूट ऑलरेडी मी केलेला आहे. तर ठीक आहे, एवढं साहित्य लागणार आहे. कूट हा असा झालेला आहे आणि मीठ चवीनुसार, बस एवढंच साहित्य आहे. आणि फोडणीला हे ओलं वाटण मी वाटून घेतलं, याच्यामध्ये मी शेंगदाणे वाटलेले नाही आहेत, बाकी सगळं वाटण वाटलं की हे असं होतं. आलं लसूण आणि कोथिंबीरीचा जो काही ओलावा आहे तो, आणि थोडीशी कोथिंबीर मी वरून घातली आहे. कूट लागेल तसा आपण घालणार आहोत. चला तर मग करूयात. एक कांदा मी कापून घेतला आहे आणि या कांद्यामध्ये मी पूर्ण मिश्रण टाकते आणि व्यवस्थित एकजीव करून घेते. थोडंसं कोरडं झालं तर पाण्याचा हात लावायला काही घाबरायचं नाही आहे. कूट लागेल तसाच घेऊयात, नंतर कमी वाटला तर वाढवता येतो. पण एवढी जी माझी वांगी आहेत त्या हिशोबाने हे बरोबर आहे. मीठ चवीनुसार हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हे थोडंसं कोरडं वाटलं की त्यात तुम्ही तेल देखील टाकू शकता किंवा पाणी टाकू शकता. मी थोडंसं आत्ता पाणी टाकणार आहे, जेणेकरून ते वांग्यात घट्ट बसेल आणि बाहेर येणार नाही आहे. इतपत आपण तो घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. फार कोरडा कोरडा झाला ना तर नंतर सगळं बाहेर येतं, मग बेसिक वांग्याला काही चव येत नाही. चला एक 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 भरून घेऊयात. मीनवाईल मी वांगी धुवून त्याला चार चिरा देऊन पाण्यात ठेवली आहेत. हे असं घट्ट झालं पाहिजे म्हणजे बाहेर येणार नाही. एक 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 वांगी भरून घेऊयात. जेवढं बसेल तेवढा मसाला घालायचा आहे, उरलेला नंतर आपण भाजीत टाकणार आहोत. घट्ट दाबून घ्यायची आहे म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. असं एकदम घट्ट. सगळी वांगी झाली आहेत आपली आणि उरलेला मसाला आपण तसाच ठेवतोय, नंतर भाजीत घालूयात. चला फोडणी करूयात. थोडंसं तेल, त्यात जिरं आणि हिंग, एवढीच फो फोडणी बास आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोहरी देखील घालू शकता, मी यात काही घालणार नाही आहे. एवढ्या एवढ्या गोष्टींनी फार काही चवीला फरक पडत नाही, तुम्ही भरपूर व्हेरिएशन करू शकता. हे सगळं जे काही प्रमाण दिलं आहे त्यात तुम्ही तिळाचा कूट वाढवू शकता, कारळाचा कूट देखील घालू शकता. मी दोन्ही घालते अधूनमधून, भाज्यांमध्ये जेवढं घालू तेवढं कमीच आहे.
त्यामुळे इतकं स्वयंपाक करताना रेस्ट्रिक्ट आपण स्वतःला करून घ्यायचं नाही, हेच घालायचं आणि तेच घालायचं. जे पटेल, रुचेल, आवडेल तसं घालायचं. फक्त मीठ मात्र प्रमाणात घालायचं आहे बरं का. याच्यामध्ये काय करायचं आहे आत्ता, वांग्याला सगळ्या वांग्यांना तेल मात्र आपण व्यवस्थित लावून घेऊयात, म्हणजे वांगी छान शिजतात. चांगली परतून घेऊयात. गॅस मात्र मी मंद ठेवते आता थोडा वेळ. आता परतताना मोठा केला आहे पण नंतर बारीक करते. आता उरलेला मसाला घालून घेऊयात. स्वयंपाक म्हणजे काय, सगळा अंदाजाचाच प्रकार असतो. काही कमी वाटलं तर टाकायचं. प्रत्येक गोष्टीची अगदी काही काटेकोरपणे पद्धत पाळायची गरज नाही आहे. जे आपल्या फॅमिलीला आवडतं तसं करायचं. यात व्हेरिएशन म्हणजे तिळाचा कूट, कारळ्याचा कूट, काही काही जण जवसचा कूट पण टाकतात. थोडंसं पाणी टाकते मी, लागेल एवढंच, खूप नाही टाकणार आहे आणि त्यातच शिजवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी वाफेवर देखील शिजवू शकता बरं का. मी कधी कधी शिजवते पण ते फारच कोरडं होतं. आत्ता मला भाकरीबरोबर खायचं आहे त्यामुळे मी एवढं पाणी टाकलं आहे. आणि ह्या क्षणाला थोडं वाटलं चाटून बघू शकतो, कमी वाटलं मीठ तर थोडं ॲड करू शकतो. झालं, आता काही विशेष नाही, फक्त शिजवायची आहे की झालं. याला फक्त फार काही ढवळायचं नाही आहे, मधून मधून एक दोन वेळा ढवळायचं आहे. उकळी आली की गॅस मंद करायचा आहे, कमी, आणि झाकण ठेवायचं आहे. मध्ये मध्ये एक दोन वेळा चेक करायचं आहे. हे सगळं पंधरा मिनटात व्हायला हरकत नाही आहे माझ्या अंदाजाप्रमाणे. मध्ये मध्ये मी एक दोन वेळा हलवल्यानंतर एक बारा तेरा मिनटांनी ही कंडिशन आहे. गॅस बंद केला आहे आणि आता वाढूयात. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कॉमेंट करा, म्हणजे मला देखील मोटिवेशन मिळतं. आणि ट्राय केली तर नक्की मला सांगा कशी झाली ती. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. भेटूयात मग, बाय.